महोदय, घडलेली घटना ही अतिशय हृदयद्रावक आहे आणि मागच्या अधिवेशनात कामगार मंत्र्यांबरोबर चर्चा झाली होती की प्रशासन आणि सरकार याला काही बेसिक अधिकार असण्याची आवश्यकता आहे. या कामगार खात्यातले जे अधिकारी आहेत आणि विशेषतः माथाडीचे जे 10 चेअरमॅन आहेत यांनी घेतलेल्या निर्णयावर सुनावणी घेण्याचा अधिकार त्या असिस्टंट लेबर कमिशनरला नाही, कमिशनरला नाही, एवढं सोडून द्या, कामगार मंत्र्याला पण नाही. त्यामुळे माझी मागच्याही अधिवेशनात त्यांना विनंती केली होती की हे बेसिक अधिकार जर आपण खालच्या अधिकाऱ्यांना देणार नसू तर ते काही योग्य ठरणार नाही. तर मागच्या अधिवेशनात आपली चर्चा झाली होती, त्यात आपण मान्य केलं होतं की सिस्टीम आपण मोडीत काढून आपण त्या संबंधित अधिकाऱ्यांना आणि शेवटी त्या मंत्र्याला ती सुनावणी घेण्याचा अधिकार देऊ. तर या संदर्भात आपण काही कारवाई केली आहे का आणि करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं, मागच्या अधिवेशनामध्ये यावर चर्चा झाली होती आणि यामध्ये आम्ही एक अभ्यासगट स्थापन केला आहे आणि त्याचा अहवाल आल्यानंतर निश्चित त्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू.
प्रश्न क्रमांक 5.